स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये महाविकास आघाडी फुटण्याची चिन्ह आहेत. अंधेरीच्या मेळाव्यामध्ये uddhav thackeray यांनी स्वबळाचे संकेत दिलेत. uddhav thackeray यांनी स्वबळावर लढण्याची इच्छा व्यक्त केली असं sharad pawar यांनी देखील सांगितलंय. ठाकरे टोकाची भूमिका घेणार नाहीत असा विश्वासही पवारांनी व्यक्त केला. काँग्रेस काय भूमिका घेणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष आहे.
आणि आता येत्या काही काळामध्ये महापालिका निवडणुका येणार आहेत. मी सगळ्यांशी बोलतोय, सगळे मुंबईतले सगळे बोलून झाले, संभाजीनगर, नाशिक सगळे झाले. सगळ्यांचं मत आहे की एकटं लढा. ताकद आहे. अमित शहाना जागा दाखवणार आहात, ठीक आहे. अजून निवडणूक जाहीर झालेली नाही, पण मला तुमची जिद्द बघू द्या, तुमची तयारी बघू द्या. ज्या भ्रमात आपण राहिलो तो पहिला त्या भ्रमातनं बाहेर या. आणि ज्या क्षणी माझी खात्री पटेल आपली तयारी झाले, मी कार्यकर्त्यांच्या मनाप्रमाणे निर्णय घेतल्याशिवाय राहणार नाही. पण या वेळेला मला सूड उगवून पाहिजे. सूड, सूड आणि सूड, होय सूड. जो महाराष्ट्राच्या पाठीत वार करतो, जो मराठी आईच्या कुशीवरती वार करतो, तो गद्दार आणि त्या गद्दाराचा वरद हस्त मला महाराष्ट्रामध्ये दिसता कामा नये. आणि जर तुम्ही सगळे शपथ घेऊन सांगत असाल तर जेव्हा वेळ येईल तेव्हा मी एकटा लढण्याचा निर्णय नक्की घेतल्याशिवाय राहणार नाही. आज परत एकदा सगळ्यांना धन्यवाद देतो आणि अमित शहाना सांगतो की जास्त आमच्या नादी, जेवढे अंगावर याल तेवढे वळ घेऊन दिल्लीला परत जाल.
त्यांनी याच्या आधी तसं मत मांडलं होतं. दोन दिवसापूर्वी ते माझ्याकडे आले होते आणि सविस्तर चर्चा झाली. त्याच्यामध्ये त्यांची जे काही काल त्यांनी सांगितलं तसं त्यांचं मत आहे, पण त्याच्यासाठी एकदम टोकाची भूमिका त्यांच्याकडून घेतली जाईल असं मला वाटत नाही.
तर या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी काँग्रेस प्रवक्ते अतुल लोंढे सध्या आपल्याशी जोडले गेलेत. अतुलजी, एकीकडे uddhav thackeray स्वबळाचे संकेत देत आहेत, sharad pawar म्हणतायत की ते टोकाची भूमिका घेणार नाहीत. या सगळ्यामध्ये काँग्रेस म्हणून आपली काय भूमिका?
नाही, असं आहे की तुम्ही ते तुमचं जे टायटल आहे की mavia फुटणार का, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये mavia आहेच नाही.
हम्म
इंडिया आघाडी लोकसभेवर आहे, विधानसभेसाठी आम्ही mavia आघाडी केली होती आणि स्थानिक स्वराज्य संस्थेचा निर्णय जो आहे तो निर्णय स्थानिक नेते यांच्यावर सोडलेला होता की त्यांचं काय म्हणणं आहे, जिथे त्यांना सोबत लढायचं आहे उद्धव ठाकरेंची शिवसेना किंवा sharad pawar साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस असं त्या स्थानिक नेते जे आहे त्यांची काय इच्छा आहे त्याच्यावर स्थानिक स्वराज्य संस्थेचं सोडलेलं होतं.
हम्म हम्म बर
आता टोकाचा निर्णय कुठला घेणार नाही, साहेब कोणत्या अनुषंगाने बोलले ते मला कल्पना नाही, पण एवढं मात्र नक्की की त्या संदर्भामध्ये वैचारिकदृष्ट्या आणि ज्या पद्धतीनं बीजेपीने हैदोस घातलेला आहे, धुमाकूळ पण नाही हैदोस घातलेला आहे महाराष्ट्रामध्ये, त्याच्या विरोधामध्ये आम्ही तिघ एकत्र आहोत मुद्द्यांवर.
हम्म. हम्म, हम्म. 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 पण मग जर अशा पद्धतीनं स्वबळाचा नारा दिला जात असेल, समजा उद्धव ठाकरेंनी तशी भूमिका घेतलीच आहे, तर मग काँग्रेस सज्ज आहे का स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी? तशा पद्धतीची लगबग आता पक्षात आहे का?
काँग्रेस
अंतर्गत गोटात काय नेमकं चित्र?
काँग्रेस एकमेव पक्ष आहे देशामध्ये जो प्रत्येक गावामध्ये आहे.
हम्म.
हार जीत चाल चालत असते निवडणुकांमध्ये, कधी लोक सोबत येतात कधी विरोधात जातात, पण आजची जर परिस्थिती पाहिली तर रोज एक नवीन घोटाळा जो आहे तो महायुतीचा म्हणजे भाजपचा निघतो आहे.
बर. हम्म.
आता हार्वेस्टर घोटाळा निघाला, सुरेश धस जे त्यांचेच आमदार आहे त्यांचं म्हणणं आहे की पीक विमाचा घोटाळा हा पाच हजार कोटीचा आहे.
हम्म. हम्म.
शेतकरी आत्महत्या ह्या मराठवाड्यामध्ये नऊशे झालेल्या आहेत आता. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये जे आहे ते अपयश जे आहे ते आलेलं आहे.
जी.
कायदा सुव्यवस्थेचे दिनवडे कसे निघालेले आपण पाहिलेले आहे आणि कसं स्वतःचं असं करून घेतात हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
अगदी.
हे डावोसला जाऊन कोणाशी करार करून राहिले ज्यांचे हेडक्वार्टर मुंबईमध्ये आहेत.
हम्म, हम्म. बर जी अतुलजी, धन्यवाद या सगळ्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.
म्हणजे.
त्यानंतर आपले प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी या संदर्भात आपण बोलणार आहोत. सुशांत, उद्धव ठाकरेंकडून एकीकडे मेळाव्यामध्ये स्वबळाचा नारा दिला जातोय, कार्यकर्त्यांची इच्छा पूर्ण करणार असं म्हटलं जातंय. sharad pawar आज असं म्हटलेत की टोकाचा निर्णय त्यांनी घेऊ नये अशी अपेक्षा आहे. आता काँग्रेस सुद्धा म्हणते, आपण नुकतंच अतुल लोंढेंशी बोललो, ते सुद्धा म्हणतायत की आम्ही तयारच आहोत, हारजीत होत राहील मात्र आम्ही निवडणूक लढणार. या सगळ्या पार्श्वभूमीवर कसा नेमका फटका बसू शकतो घटक पक्ष म्हणून जर या तिन्ही पक्षांचा विचार केला तर?
रिद्धी, आपण जर बघितलं असेल तर विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतरच उद्धव ठाकरेंकडून एक आपल्याला माहिती मिळते त्यांच्या सूत्रांकडून की आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या उद्धव ठाकरेंची शिवसेना स्वबळावर लढेल. त्याचं मुख्य कारण म्हणजे आपण बघितलं असेल तर विधानसभा निवडणुकीदरम्यान ज्या पद्धतीने जागा वाटपाचा पेच जो आहे तो शेवटपर्यंत कायम होता आणि यावरून काँग्रेस आणि विशेषतः उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये वाद पाहायला मिळाले आणि त्याचा फटका जो आहे तो कुठेतरी विधानसभा निवडणुकीत बसला आणि सर्वाधिक कमी जागा ज्या आहेत त्या महाविकास आघाडीच्या अर्थात आलेल्या आहेत आणि उद्धव ठाकरेंच्या देखील कमी निवडून आलेल्या आहेत जागा आणि याचमुळे कुठेतरी ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढतील अशी शक्यता वर्तवली जात होती.
हम्म. जी.
आणि काल खुद्द म्हणजे अंधेरीतील भाषणात उद्धव ठाकरेंनी जाहीरपणे सांगून टाकलं की मी आता एकट्याने निवडणुका लढणार आहे, कारण आपल्याला खरं तर गद्दारांना धडा शिकवायचा असं त्यांचं ते भाषण होतं. त्यामुळे उद्धव ठाकरे आता हे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वबळावर लढतील हे जवळपास निश्चित झालं आहे. मागच्याच आठवड्यात ज्यावेळी त्यांनी sharad pawar यांची भेट घेतली होती त्यावेळी खरं तर आदित्य ठाकरे होते, उद्धव ठाकरे होते, त्यावेळी देखील त्यांनी शरद पवारांना एकट्याने लढण्याचं सांगितलं होतं असं आता खुद्द sharad pawar म्हणतात. त्यामुळे अर्थातच महाविकास आघाडीमध्ये विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर फूट पडल्याचं पाहायला मिळतंय. आता जे महाविकास आघाडीसोबत आणखी घटक पक्ष आहेत ते नेमकं आता काय निर्णय घेणार हे बघावं लागेल, कारण उद्धव ठाकरेंसाठी मुंबई महानगरपालिका रिद्धी जी महत्वाची आहे, गेली अनेक वर्ष उद्धव ठाकरेंच्या महानगरपालिकेत सत्ता आहे आणि यावेळी जर आपण बघितलं असेल तर विधानसभा निवडणुकीचे निकाल.
हम्म हम्म जी निश्चित निश्चित त्याच्यामुळे आता नेमकं काय घडतंय हे येत्या क्षणामध्ये स्पष्ट होईलच, येत्या काळामध्ये आणखी चित्र स्पष्ट होईल. धन्यवाद सुशांत दिलेल्या माहितीसाठी.